RTE कायद्याअंतर्गत होणाऱ्या प्रवेशासाठीची सोडत आज अखेर जाहीर झाली. शिक्षक हक्क कायद्याअंतर्गत 25% प्रवेश वंचित आणि दुर्बल घटकांसाठी राखीव ठेवण्यात येतात. ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया संपूर्णपणे ऑनलाईन व पारदर्शक पद्धतीने पार पडत असते. आज या कायद्याअंतर्गत निवड यादी जाहीर केली गेली. शासनाची अधिकृत वेबसाईट student.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती सोडत पाहू शकता. निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना 14 ते 28 फेब्रुवारीपर्यंत प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षक संचालक शरद गोसावी यांनी दिली. सोडतीत निवड झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पडताळणी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी राज्यभरातील सर्व गट शिक्षक अधिकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पडताळणी समिती स्थापन करण्यात आल्या आहेत. एकट्या पुणे जिल्ह्यात RTE अंतर्गत 61,687 अर्ज आले आहेत, तर 960 शाळांमध्ये केवळ 18,507 जागा उपलब्ध आहेत.